नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 8 मे सायंकाळचे 5:45 वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम जर पाहिलं, काल सकाळच्या 8:30 ते आज सकाळच्या 8:30 दरम्यान ज्या पावसाच्या नोंदी झाल्यात त्यात मुंबई, ठाणे, पालघरच्या काही भागांमध्ये जोरदार पाऊस झाला. त्यानंतर इकडे रायगडचा भाग आहे, रत्नागिरीपर्यंत हलक्या मध्यम पाऊस झाल्या. घाटाचा भाग आहे, पुण्यात पाऊस झाला. नाशिकमध्ये मध्यम ते जोरदार पाऊस झाला. अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर पावसाच्या सरी बसल्या. धुळे, नंदुरबार, जळगावकडे पाऊस झाला. बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावतीच्याही काही भागांमध्ये पाऊस झाला आणि गडचिरोलीच्याही काही भागांमध्ये पाऊस झालेला पाहायला मिळतोय. तसेच इकडे विजापूरच्या लागून असलेल्या सीमावर्ती भाग आहे सोलापूरचा, या ठिकाणी थोडासा पाऊस झालेला आहे. बेळगावच्याही काही भागांमध्ये पावसाच्या नोंदी झाल्यात. आणि तापमान जर पाहिलं तर पश्चिमेकडून वेगवान वारे वाहत होते, काल ढग येत होते, त्यामुळे उत्तर महाराष्ट्रात तापमानात खूप मोठी घट झाली. नाशिक येथे तापमान 28.3 अंश सेल्सिअस इतकं पाहायला मिळालं. पुण्यात 33.7, सातारा 35.4 अंश सेल्सिअस, मध्य महाराष्ट्रामध्ये कोल्हापूर पाहू शकता 35.4 अंश सेल्सिअस. मध्य महाराष्ट्रात तापमानात वेगवान वाऱ्यामुळे घट पाहायला मिळाली. अंतर्गत भागातही ढगाळ हवामान, वाऱ्यांच्या प्रभावाने तापमान कमीच होते. राज्यात कुठेही तापमान 40 अंश सेल्सिअसहून अधिक पाहायला मिळालेलं नाही. जर आपण सर्वाधिक तापमान पाहिलं तर यवतमाळमध्ये 39.6 अंश सेल्सिअस पाहायला मिळालं. बाकी राज्यात इतर ठिकाणी तापमान बरंच खाली आलं किंवा सर्वच ठिकाणी तापमान नेहमीपेक्षा खूप कमी पाहायला मिळतंय. आणि सध्याची स्थिती पाहिली तर चक्राकार वारे अजूनही राजस्थानवरती आहेत आणि अरबी समुद्रातून खूप मोठ्या प्रमाणात बाष्पाचा पुरवठाही त्या सिस्टीममुळे होतोय. वेस्टर्न डिस्टर्बन्ससुद्धा आहे, त्याचाही प्रभाव आहे की पश्चिमेकडून पूर्वेकडे जाणारे ढग किंवा थोडेसे उत्तर पूर्वेकडे जाणारे ढग सक्रिय झालेत आणि राज्यात काही भागांमध्ये कोकणात किंवा उत्तर महाराष्ट्राकडे पाऊस हा पाहायला मिळतोय. तसेच सॅटेलाईट इमेजमध्ये सुद्धा पाहू शकता की हे ढग पार इकडे राजस्थान, मध्य प्रदेश ते इकडे दिल्ली, पंजाब, हरियाणापर्यंत पोहोचत आहेत आणि त्या ठिकाणी पाऊस सक्रिय आहे. राज्याला जर आपण जवळून पाहिलं तर नाशिक, धुळे, नंदुरबारकडे पावसाचे ढग आहेत. अहिल्यानगरचा दक्षिण भाग, पुण्याच्या घाटाचा भोरच्या आसपासचा भाग, लगतवरती रायगडचा भाग, रत्नागिरीचा भाग माफ करा, नंतर रायगडच्या काही भागांमध्ये पावसाचे ढग दाटलेत. मुंबई, ठाणे, पालघरच्याही काही भागांमध्ये थोड्या थोड्या क्षेत्रासाठी पाऊस हा आज पाहायला मिळाला. तसेच इकडे गडचिरोलीकडे सुद्धा ढगाळ हवामान हे पाहायला मिळते. नागपूरमध्ये एक छोटासा एक स्थानिक ढग तयार होतोय, त्यामुळे विशेष मोठा पाऊस नाही, पण त्याच्या आसपास थोडासा पाऊस हा नागपूरमध्ये उमरेडच्या आसपास किंवा त्याच्या आसपासच्या तालुक्यामध्ये थोडासा होईल. विशेष मोठ्या पावसाचा अंदाज मात्र नाही. आणि इतर ठिकाण जर पाहिलं तर भोर, वेल्ह्यामध्ये पावसाची शक्यता राहील. मुळशीकडे हलक्या पावसाच्या सरी बरसू शकतात.
त्यानंतर नाशिकपासून तिकडे निफाड चांदवडकडे पाऊस झाला आहे आणि आता हे नांदगाव मालेगावकडे सुद्धा पावसाची शक्यता राहील. धुळ्यामध्ये पावसाचा अंदाज आहे. मालेगाव नंतर इकडे शेजारचा इकडे चाळीसगाव, पारोळा, अमळनेरच्या आसपासही पावसाची शक्यता आहे. चोपडाच्याकडे सुद्धा पाऊस होणार आहे. नंदुरबार, शहादा या ठिकाणी सुद्धा पावसाची शक्यता आहे. अक्कलकुवाकडे सुद्धा पावसाचा अंदाज हा रात्रीसाठी आहे. तसेच रत्नागिरीमध्ये जर पाहिलं तर गुहागर, रत्नागिरी तसेच इकडे राजापूरच्या भागांमध्ये, लांजाच्या भागांमध्ये पावसाचा अंदाज आहे. चिपळूणकडे सुद्धा पाऊस होईल. खेडकडे सुद्धा पावसाची शक्यता आज रात्री राहील. आणि रात्री कोकण किनारपट्टीला सुद्धा म्हणजे इतर ठिकाणी सुद्धा पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी किंवा सिंधुदुर्गपर्यंत सुद्धा काही किनारपट्टीचे अगदी शेजारचे भाग आहेत त्या ठिकाणी रात्री उशिरा पावसाच्या सरी या पाहायला मिळण्याचा अंदाज आहे. तसेच इकडे जामखेड आणि शेजारचा पाटोदा, आष्टी, शिरूर कासार याच्या आसपास थोडाफार पाऊस अपेक्षित आहे. बाकी इतर ठिकाणी विशेष काही पावसाचा अंदाज आज रात्रीसाठी दिसत नाही. उद्याची जर स्थिती पाहिली तर उद्या प्रामुख्याने ढग अशा प्रकारे उत्तरेकडे बऱ्यापैकी वाहताना दिसतील. परिणामी राज्यात उद्याही पावसाचा अंदाज आहे. मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी किंवा सिंधुदुर्ग किनारपट्टीच्या एक दुसऱ्या भागामध्ये हलका गडगडाट किंवा हलक्या पावसाच्या सरी राहतील. मात्र व्याप्ती जी काही गेले 2-3 दिवस होती तेवढी नसेल. खास करून मुंबईच्या आसपास तुरळक ठिकाणीच पाऊस होण्याचा अंदाज आहे. तसेच नंदुरबार, धुळे, जळगावचे पश्चिम भाग, नाशिक, अहिल्यानगर, पुणे याही ठिकाणी थोडासा गडगडाट अपेक्षित आहे. सार्वत्रिक मात्र पाऊस नसेल, हा तीव्रता व्याप्ती थोडी कमी राहील. तसेच चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया याही ठिकाणी एक दुसऱ्या भागांमध्ये गडगडाट आणि पाऊस होण्याची शक्यता आहे. बाकी इतर ठिकाणी विशेष पावसाचा अंदाज हा मोठा क्षेत्र आहे. विशेष मोठ्या पावसाचा अंदाज दिसत नाही. तरी सुद्धा एखाद्या भागामध्ये स्थानिक ढग तयार झाला तर थोडासा गडगडाट अपेक्षित आहे, अन्यथा विशेष मोठ्या पावसाची शक्यता दिसत नाही. तसेच काय बदल झाला तर आपण उद्या सकाळी सुद्धा त्याच्याबाबतचे अपडेट्स देऊच. आणि हवामान विभागाचा जर आपण अंदाज पाहिला तर त्यानुसार उद्या 9 तारखेला नंदुरबार, धुळे, नाशिक पूर्व, नाशिक पश्चिम, सातारा पूर्व, सातारा पश्चिम, कोल्हापूर पूर्व आणि कोल्हापूर पश्चिम या ठिकाणी वादळ वाऱ्यासह पावसाचं येलो अलर्ट, मध्य महाराष्ट्रातील हे जिल्हे आहेत, वादळ वाऱ्यासह पावसाचं येलो अलर्ट हवामान विभागाने दिलेला आहे.
तसेच येत्या काही दिवसामध्ये मध्य महाराष्ट्राच्या दक्षिण भाग, दक्षिण मराठवाडा पावसात वाढ होणे अपेक्षित आहे. सध्या पाऊस या ठिकाणी कमी आहे किंवा बऱ्यापैकी नाहीच आहे, मात्र येत्या काही दिवसात याही ठिकाणी पश्चिम महाराष्ट्रात पावसाचा अंदाज वाढताना दिसतोय. सध्या जर आपण पाहिलं तर अजून 9 तारखेला यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर या विदर्भातील जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस होण्याचा येलो अलर्ट हवामान विभागातर्फे देण्यात आलेला आहे. तसेच नांदेड, लातूर, जालना, धाराशिव, सोलापूर, अहिल्यानगर, पुणे पूर्व, पुणे पश्चिम, सांगली, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या ठिकाणी हवामान विभागाने हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता वर्तवली, मात्र या जिल्ह्यांना धोक्याचे इशारे नाहीत. त्यानंतर जर आपण पाहिला 10 तारखेचा काय अंदाज आहे तर 10 तारखेला हवामान विभागाने मध्य महाराष्ट्रात जळगाव, नाशिक पूर्व, नाशिक पश्चिम, पुणे पश्चिम, सातारा पश्चिम आणि कोल्हापूर पश्चिम या ठिकाणी वादळी वाऱ्यासह पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. तसेच मराठवाडा विभागात छत्रपती संभाजीनगरमध्ये पावसाचा येलो अलर्ट आहे वादळ वाऱ्यासह. त्यानंतर विदर्भात बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या सर्वच जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह पावसाचे येलो अलर्ट हवामान विभागातर्फे देण्यात आलेला आहे. आणि राहिलेले भाग आहेत नांदेड, जालना, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, अहिल्यानगर, धुळे, नंदुरबार, पुणे पूर्व, सातारा पूर्व, सांगली पूर्व, कोल्हापूर पूर्व, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता वर्तवलेली आहे. तसेच जर पावसाच्या अंदाजाचं तापमान जर पाहिलं तर उद्या कोकण आणि मध्य महाराष्ट्रातील बहुतांश भागांमध्ये तापमान 34 अंश सेल्सिअस, 32 ते 34 तर काही ठिकाणी 34 ते 36 अंश सेल्सिअस दरम्यान राहील. मराठवाडा, छत्रपती संभाजीनगर, बीड, जालन्याचा भाग असेल 34 ते 36, दक्षिण मराठवाडा असेल या ठिकाणी तापमान 36 ते 38, यवतमाळ, चंद्रपूर 38 ते 40 अंश सेल्सिअस, विदर्भात बुलढाणा, अकोला, अमरावती इकडे तापमान 34 ते 36, तर राहिलेल्या विदर्भात नागपूर, गडचिरोली असेल, वर्धा असेल या ठिकाणचं तापमान 36 ते 38 अंश सेल्सिअस दरम्यान राहण्याचा अंदाज आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.